आपण पाहणार आहोत मंचर ए पी एम सीचे तरकारीचे बाजारभाव दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. प्रति दहा किलोग्रॅमप्रमाणे कोबी आवक पाचशे त्र्याण्णव पिशवी, बाजारभाव शंभर ते दोनशे एक रुपया. वांगी आवक अठ्ठावन्न पिशवी, बाजारभाव दीडशे ते तीनशे रुपये. मका आवक सातशे बावीस पिशवी, बाजारभाव शंभर ते एकशे ऐंशी रुपये. चवळी आवक एकशे अठ्ठ्याहत्तर पिशवी, बाजारभाव शंभर ते दोनशे शहात्तर रुपये. दुधी भोपळा आवक एकोणऐंशी पिशवी, बाजारभाव शंभर ते दीडशे रुपये. भेंडी आवक दीडशे पिशवी, बाजारभाव शंभर ते तीनशे रुपये. घोसाळी आवक सात पिशवी, बाजारभाव शंभर ते दीडशे रुपये. कारले आवक एकशे एकोणसत्तर पिशवी, बाजारभाव शंभर ते दोनशे पन्नास रुपये. काकडी आवक सातशे अठ्ठावन्न पिशवी, बाजारभाव ऐंशी ते एकशे एकोणसाठ रुपये. मिरची आवक एक पाचशे त्र्याण्णव पिशवी, बाजारभाव दीडशे ते चारशे नव्याण्णव रुपये. ढोबळी मिरची आवक प एकशे एक्क्याऐंशी पिशवी, बाजारभाव पाचशे ढोबळी मिरची बाजारभाव शंभर ते दोनशे ऐंशी रुपये. गवार आवक अठराशे सात पिशवी, बाजारभाव दोनशे पन्नास ते सातशे रुपये. बीट आवक पाचशे छत्तीस पिशवी, बाजारभाव शंभर ते तीनशे अकरा रुपये. तोंडली आवक तेवीस पिशवी, बाजारभाव शंभर ते तीनशे पन्नास रुपये. वाटाणा आवक तीन पिशवी, बाजारभाव आठशे ते आठशे एक्कावन्न रुपयापर्यंत पाहायला मिळाले. फ्लावर आवक पंचवीसशे त्र्याण्णव पिशवी, बाजारभाव शंभर ते एकशे सत्तर रुपये. शेवगा आवक तीन पिशवी, बाजारभाव तीनशे ते पाचशे रुपये. लिंबू आवक सात पिशवी, बाजारभाव अडीचशे ते चारशे रुपये. आले आवक त्र्याण्णव, बाजारभाव दोनशे पन्नास ते सातशे पन्नास. भुईमुग आवक दोनशे वीस, बाजारभाव तीनशे ते सातशे रुपये. घेवडा आवक सदोतीस, बाजारभाव दोनशे पन्नास ते पाचशे पन्नास. टमॅटो आवक शेहेचाळीस, बाजारभाव सहाशे ते बाराशे रुपये. फरशी आवक सत्तर पिशवी, बाजारभाव तीनशे ते सहाशे त्र्याण्णव रुपये. दोडका आवक छप्पन्न, बाजारभाव शंभर ते तीनशे रुपये. गाजर आवक पाच, बाजारभाव शंभर रुपये. पावटा आवक सात पिशवी, बाजारभाव तीनशे ते पाचशे रुपये. कांदा आवक सत्तावन्न पिशवी, बाजारभाव नऊशे वीस ते तीनशे पन्नास रुपये. मका उधळा आवक चौसष्ट पिशवी, बाजारभाव शंभर ते दोनशे सत्तर रुपये. पापडी आवक सोळा, बाजारभाव तीनशे ते सहाशे रुपये. राजमा आवक चार, बाजारभाव पाचशे ते नऊशे पन्नास रुपये. पेरू आवक अठरा, बाजारभाव एकशे पन्नास रुपये. बटाटा आवक दोन, बाजारभाव दोनशे ते दोनशे वीस रुपये. फाफडा आवक दोन, बाजारभाव दोनशे ते दोनशे ऐंशी रुपये. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.